बरं, तुम्हीच सांगा, धनंजय मुंडेंचा विषय कुठपर्यंत आलाय? वाल्मिक कराड खुनाच्या गुन्ह्यातला आरोपी तर झाला, पण आणखी पुढे काय होणार आहे की नाही? संतोष देशमुख हत्या प्रकरणातील तो नववा आरोपी कृष्णा आंधळे भेटणार आहे की नाही? आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा अजित पवार घेणार आहेत की नाही? म्हणजे बघा, बघता बघता आता हे प्रकरण थोडं थोडं करून साईडलाईन व्हायला लागलंय. धनंजय मुंडे म्हणतात, 59 दिवस एकाच व्यक्तीवरती मीडियाने ट्रायल करावी आणि एखाद्याला राजकीय आयुष्यातून संपवावं, इतकी गलिच्छ वेळ आलेली आहे का? पण धनंजय मुंडेंसाठी सुद्धा अनेक प्रश्न तयार होतातच की तुम्ही जे आतापर्यंत केलेले कारनामे आहेत, जे तुमच्यावरती झालेले आरोप आहेत, या सगळ्या गोष्टींसाठी 59 दिवसही कमी पडलेत असंही लोक म्हणू लागलेले. बोलता बोलता पुढे विषय असा सरकला की लोक म्हणतायत की सुरेश धस तर मॅनेज झालेले नाहीयेत ना. म्हणजे बघा, सुरेश धसांचं एकदा हे स्टेटमेंट ऐका.
फक्त पोलिसांच्या वरती गुन्हे दाखल करणे हे <clears throat> मला वाटतं संयुक्तिक होणार नाही. त्यांची मला वाटतं बऱ्यापैकी कान उघडणी आता डिपार्टमेंटनी केलेली आहे. गुन्हेच दाखल व्हावे असं काही आग्रह धरू नये असं माझं मत आहे. रवी भाऊ, त्याच्या उपर तुम्ही जसं म्हणा त्याच्या उपर 156(3)चा रस्ता तुम्हाला मोकळा. जसं काही गोष्टीमध्ये माफ केलं जातं मोकळ्या मनाने, मोठ्या मनाने, तसं काही गोष्टी माफ करावं.
ऐकलं? आता आपण पोलिसांची जेवढी कान उघडणी करायची होती तेवढी केली आहे. मला असं वाटतं की आता तिथेच त्यांना सोडून द्यावं. वरिष्ठांनीही त्यांची कान उघडणी केली आहे, आता त्यांच्यावर कारवाई व्हावी किंवा नाही असं मला वाटत नाही. आपण या विषयामध्ये त्यांना माफ करूया असं सुरेश धसांनी म्हणणं आणि जितेंद्र आव्हाडांनी त्यावरती प्रतिउत्तर म्हणून देताना तुम्ही एका प्रकारे हत्येतील आरोपींनाच माफ करा असं म्हणतायत का, असा प्रश्न जितेंद्र आव्हाडांनी उपस्थित केला. चला याच मुद्द्याला घेऊन थोडंसं पुढे सरकूयात की आता सुरेश धस थोडे थोडे टाइमलाईन वरून बाजूला होण्याचा प्रयत्न करत आहेत का? आणि कारण म्हणजे देवेंद्र फडणवीस, सुरेश धस आणि पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत झालेली ती भव्य दिव्य सभा तर नसावी. म्हणजे बघा, देवेंद्र फडणवीसांचं आष्टीमध्ये येणं, काही भूमिपूजन करणं आणि त्या निमित्तानं एक छोटीशी मिनी सभा होणं, ज्या सभेमध्ये संदीप क्षीरसागर, बजरंग सोनवणे यांचीही उपस्थिती असणं आणि पंकजा मुंडेंनी स्टेजवरून बजरंग बाप्पा सोनवणे असा खासदार म्हणून त्यांचा उल्लेख करणं आणि भाजपला मानणाऱ्याच कार्यकर्त्यांमधून टाळ्यांचा कडकडाट होणं ही फक्त पंकजा मुंडेंसाठी टोचलेली पिन नव्हती, तर उभ्या महाराष्ट्राला आणि विशेष करून भाजपला बसलेला पहिला झटका होता.
दुसरा उच्चार संदीप क्षीरसागर यांचा पंकजा मुंडेंनी केला, तेवढ्या जोराच्या टाळ्या झाल्या आणि त्यामुळे पंकजा मुंडे म्हणाल्या की असं कसं होतंय की भाजपच्या व्यासपीठावरून राष्ट्रवादीच्या आमदारांसाठी टाळ्या वाजवल्या जातात. अगदी तेव्हापासूनच पंकजा मुंडे आणि सुरेश धस यांच्यात किती ताणलं गेलंय हे समोर आलं होतं. मात्र याच सभेपासून देवेंद्र फडणवीसांनी काही सुरेश धस यांना कानमंत्र दिलाय का, जेणेकरून आता सुरेश धस बाजू थोडी थोडी सॉफ्ट करत चाललेत असा प्रश्न तयार होतो. धनंजय मुंडे तर आता राजीनामा कशाही पद्धतीने देत नसतात आणि सुरेश धस यांनीही थोडीशी आता यातून एक्झिट घेण्याचा प्रयत्न केला. सोबतच मनोज जरांगेही साईडलाईन झालेत, जितेंद्र आव्हाडही बाजूला झालेत. त्यामुळे डाऊट असा येतोय की सुप्रिया सुळेंनी धनंजय मुंडेंवरती झालेले सगळे आरोप संसदेमध्ये वाचून दाखवणं याचा अर्थ सांगतोय की पवार आता कुठेतरी ऍक्टिव्ह झालेले आहेत. नाहीतर विचार करा की सुप्रिया सुळेंनी एवढ्या हाय लेवलचा आवाज अजून एकदाही धनंजय मुंडेंच्या विरोधात संसदेमध्ये उपस्थित केला नव्हता. मात्र सगळे शांत झाल्यानंतर सुप्रिया सुळेंनी हे अधिवेशन आणि संसदेमध्ये उचललेला हा मुद्दा थेट दिल्लीत गाजवलाय आणि त्यामुळे आता धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यासाठी आणखी दबाव वाढू शकतो. त्यामुळे आता सगळे शांत झाल्यानंतर सुप्रिया सुळेंच्या माध्यमातून पुढे खांदा सुप्रिया सुळेंचा, मात्र मागून शरद पवार ऍक्टिव्ह झालेत का? कमेंट करा. आणि एवढे आरोप झाल्यानंतर करुणा मुंडेंनी केलेले काही विशेष आरोप लक्षात घेतल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय, अजूनही नैतिकतेच्या आधारावरती धनंजय मुंडेंनी त्यांचा राजीनामा टेकवला पाहिजे का? कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.